हाडरे साहेब, माझा प्रश्न असा होता यांना मधमुल्यांना, पण त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही, का लोक अदालतमध्ये येण्यासाठी काय प्रोसिजर आहे?
साहेब, एक अतिशय चांगला प्रश्न पत्रकार साहेब आपण विचारलेला आहे. आता लोक न्यायालयामध्ये जर यायचं असेल तर जे वादी प्रतिवादी असतात किंवा जो वाद दाखल करतो, दावा दाखल करतो किंवा एखादी फिर्याद दाखल करतो तो आणि जे समोरचे व्यक्ती राहतात त्यांच्यात तडजोड होण्याची गरज राहते. ज्यावेळी त्यांच्यामध्ये आपापसात तडजोड होते त्यानंतर प्रकरणं ही लोक न्यायालयात येतात. काही जर फॅमिली मॅटर असतील, कौटुंबिक समस्या असतील तर तिथे आपले जे न्यायाधीश साहेब आहेत तर त्या पती पत्नीला घेऊन त्यांना समुपदेशन करतात, त्याला मेडिएशन म्हणतात. मग ते समजा एकदा करतील, त्यांना वाटलं यांच्यात काहीतरी एकत्र येण्यासाठी प्रयत्न करतात की दुसऱ्यांदा करतील आणि त्यानंतर ते समुपदेशन करून त्यानंतर त्यांच्यात तडजोड कशी होईल हे बघितलं जातं आणि त्यानंतर प्रकरणंही लोकन्यायालयात येत असतात.
या शिबिरामध्ये काय सांगणार होता तुम्ही त्या विषयामध्ये?
आता हे जे आपण आता हे जर सर्व शिबिर राबवतो की नारंगाव या ठिकाणी आपण शिबिर घेतलेलं आहे, काही दिवसांपूर्वी एक दोन वर्षापूर्वी काहीतरी आळेफाट्यावर घेतलेलं होतं. तर ह्या शिबिरांचा उद्देश असा असतो की समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आपलं कायद्याची माहिती पोचली पाहिजे, त्याच्यासाठी ही वेगवेगळी शिबिर आयोजित केलेली असतात. आता ह्या ठिकाणी शिबिर घेण्यासाठी आपल्या बारचे अध्यक्ष असतील शिवदासदादा तांबे, सेक्रेटरी वानखेडे साहेब असतील, त्याच्यानंतर ह्या गावचे नागरिक ॲडव्होकेट माजी अध्यक्ष अरुण गाडेकर साहेब असतील, प्रवीण मदगुले असतील, मिथिलेश शिंदे साहेब असतील, रोमॅनियो साहेब असतील आणि महत्त्वाचे म्हणजे आपले जे पटणी साहेब आहेत की त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व कार्यक्रम चालू आहे. तर गाडेकर मॅडमनी सुद्धा येथे आपलं मार्गदर्शन दिलेलं आहे. तर मला विषय असा होता आज की जे सहा ते चौदा वर्ष वयोगटातील जी बालक आहेत यांना मोफत आणि सक्तीचा जो कायदा आहे दोन हजार नऊचा, तर त्याविषयी मार्गदर्शन करणे हा होता. तर सहा ते चौदा वर्षाची जी वयोगटातील बालक आहेत त्यांना केंद्र सरकारने आपल्या संसदेत कायदा सम्म संमत केलेला आहे. तो कायदा झालेला आहे देशभरात लागू एक एप्रिल दोन हजार दहापासून. त्या कायद्यानुसार असं आहे की आता आपण बघतो, आता आपण पुणे जिल्ह्यात राहतो, चांगल्या भागात राहतो, हा कायदा पूर्ण देशभरासाठी आहे किंवा महाराष्ट्रात पण मेळघाट असतील किंवा आपला मावळ भाग असेल, त्या ठिकाणी जे लहान मुलं आहेत, जे त्यांचं वय आहे शाळेत जायचं सहा ते चौदा वर्ष, किंवा आपले ऊसतोड कामगार असतील तर ते फिरतीवर राहतात. तर अशा बालकांना मोफत, समाजातील दुर्बल घटकांना त्या बालकांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, हा ह्या कायद्यामागचा उद्देश आहे. तर ह्या कायद्यानुसार जे पंचवीस टक्के आपल्या ज्या खाजगी शाळा आहे, आपण म्हणतो खाजगी शाळेत सगळी मुलं जातात, इंग्लिश मिडियमला जातात, तिथं मुलं जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे मोठ्या प्रमाणात. तर त्या शाळांमध्ये सुद्धा पंचवीस टक्के आरक्षण आहे ह्या समाजातील सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांसाठी. त्यानंतर समजा एखादं कुटुंब स्थलांतरित होणार आहे तर त्याचं वय सहा वर्षापेक्षा जास्त आहे किंवा त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतलेलं नाही आहे तर त्याच्या वयानुसार त्याला त्या वर्गात बसवलं जातं आणि जे शिक्षक असतात शिकवणारे तर त्यांनी त्याला तेवढं त्याची तयारी करून घ्यायची असते. म्हणजे हा जो कायदा आहे हा अतिशय महत्त्वाचा कायदा आहे. हा कायद्याचा वापर आणि उद्देश जरी आपल्या भागात दिसून येत नसेल तरी जे समाजातील दुर्बल घटक आहेत किंवा ज्या ठिकाणी शाळा व्यवस्था किंवा पोचणं अवघड झालेलं आहे अशा ठिकाणी ह्या कायद्याचा जो प्रभाव आहे हा दिसून येतो. धन्यवाद.
आज आपण नारायणगाव नगरीमध्ये मोफत कायदेविषयक शिबिर आयोजित केलं होतं. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पटणी साहेब आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माझे वकील, सगळे मित्रमंडळी हे सगळे उपस्थित होते. आजच्या ह्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे का गरीब लोकांपर्यंत कायदा पोहोचला पाहिजे. गरीब लोक कुठे, कुठलाही गरीब माणूस का पैसे नाही म्हणून त्याला न्याय मिळाला नाही तर त्याच्यासाठी काय माहिती द्यायची, ते ह्या शिबिराचा हा उद्देश आहे. तो आम्ही लोकांना पसरवतो, समाजात सांगतो, बाबा तुम्हाला पैसे नसेल तर न्यायविधी समितीकडे तुम्ही अर्ज करा, तुम्हाला वकील मिळेल, कोर्टात फुकट भांडता येईल. ह्या सगळ्या ह्या कार्यक्रमाचा उद्देश. तुम्हाला छोट्या छोट्या कायद्यांचं नॉलेज प्रत्येक माणसाला असलं पाहिजे, ते सुद्धा या शिबिरातनं दिलं जातं. ते शिबिर आज आपल्या नारायणगाव नगरीत मला करण्याचं जे भाग्य लाभलं त्याबद्दल मी नारायणगाव ग्रामपंचायतीचे आभार मानतो. तसेच जुन्नर तालुका विधी समिती, जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनचे सेक्रेटरी, सगळे पदाधिकारी यांचेही आभार मानतो आणि थांबतो.